महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
बोधगया येथील ब्राह्मणांच्या ताब्यात असलेले महाबोधी विहार हे मुक्त करून ते बौद्धांच्या ताब्यात द्या, अशी मागणी करत परभणी शहरात भारत मुक्ती मोर्चा तथा बौद्ध समाजाकडून आंदोलन करण्यात आले. बिहार राज्यातील पाटणा बोधगया येथील महाबोधी विहारात गेले अनेक वर्ष झाले ब्राह्मण व्यवस्थापन आहे. ब्राह्मणांच्या ताब्यात असलेले महाबोधी विहार हे मुक्त करून ते बौद्धांच्या ताब्यात द्या, यासाठी देशभर भंतेजींच्या नेतृत्वात महाविहार मुक्तीसाठी आंदोलने सुरू आहेत. महाबोधी विहार मुक्तीसाठी आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते तसेच बौद्ध समाज बांधवांनी मोठा मोर्चा काढून महाविहार मुक्तीसाठी आंदोलन करण्यात आले. महाबोधी विहार मुक्ती कृती समितीच्या वतीने तसेच समस्त भंते यांच्या नेतृत्वात आंदोलन सुरू करण्यात आले. महिला व पुरुष आंदोलनात शेकडोंच्या संख्येने सहभागी झाले होते. महाबोधी विहार मुक्तीसाठी यावेळी घोषणाबाजी करण्यात आली. हातात विविध मागण्या असलेले फलक दिसत होते. फलकांवर चलो एक साथ, चलो बुद्ध की ओर, महाबोधी विहार मुक्त ब्राह्मण व्यवस्थेतून मुक्त झालेच पाहिजे, बौद्धांना स्वतःचा महाबोधी विहार व्यवस्थापन हक्क मिळालाच पाहिजे, सन 1949चा महाबोधी विहार व्यवस्थापन कायदा रद्द झालाच पाहिजे, बौद्धांना स्वनिर्णयाचा हक्क मिळालाच पाहिजे, महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात दिलेच पाहिजे, अशा आशयाचे फलक हाती घेऊन महाबोधी विहार मुक्ती कृती समितीचे पदाधिकारी आंबेडकरी बौद्ध समाजाकडून रस्त्यावर उतरून आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विशाल गायकवाड, परभणी.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.